रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग सातवा. सुखे ओळंबा दावी गोहा, माझे दुःख नेणा पाहा. आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या. दोप्रहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपत्ती. निजनये खाली घाली फुले, जवळी न साहती मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. निपट मज नचले अन्न, पायली गहू सांजा तीन. गेलेवारी तुम्ही आणिली साखर, 7 दिवस गेली 10.5 शेर. हाड गळोनी आले मास, माझे दुःख नेणवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका नेला. एक स्त्री सर्व प्रकारची सुखे असताना नवऱ्याला ढोंगाने म्हणते, तुम्ही माझ्या दुःखाकडे लक्ष देत नाही. पण विचार करा हो, असे बायकोने म्हटल्यानंतर बायकोच्या प्रेमाने भरलेला तो वेडा नवरा तिच्या भिडेने होय होय खरे आहे तुझे म्हणणे असे म्हणू लागला. नंतर ती आपले एक एक दुःख, दुःख कसले, दुःखाभास नवऱ्यापुढे सांगू लागली. ती म्हणाली, मला नेहमीच पोटदुखी आहे, म्हणून मला दूध, भात, साखर, तूप हे पथ्याला लागते. दुपारी मला लहरी म्हणजे चक्कर येतात आणि शुद्धी राहत नाही, त्यामुळे मी झोपते. पण नीट झोप लागत नाही, म्हणून मी अंगाखाली फुले घालते आणि जवळ मुले असली म्हणजे मला ते सहन होत नाही, म्हणून मी तुमच्याजवळ देते. मी अंगाला आणि कपाळाला चंदन लावते, कारण मला नेहमी माथाशूळ आहे. मला अगदीच अन्न जात नाही. मला फक्त 3 सांजा म्हणजे 3 वेळा पायलीभर गहू लागतात किंवा 3 पायल्या गव्हाचा सांजा लागतो. गेल्या बाजारी तुम्ही 10 शेर साखर आणली, ती मला 7च दिवस गेली. माझे हाड आत जाऊन वर मांस आले आहे, हे माझे दुःख तुम्हास कसे बरे कळत नाही? तुकाराम महाराज म्हणतात, याप्रमाणे खोटे सांगून तिने नवऱ्याला जिवंतपणी गाढव केले आणि मेल्यावर तो नरकास तर जाणारच. प्रीतीचे प्रेम कसे असते हे कळण्यासाठी हा दृष्टांत आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.